निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Sangamner तालुक्यातील चन्नापुरी गावातून एक मोठी बातमी समोर येते. आपल्या पतीला वाचवण्यासाठी महिलेची थेट बिबट्याशी झुंज. बिबट्या आपल्या पतीवर हल्ला करत आहे हे दृश्य पाहताच एका रणरागिणीने बिबट्याची शेपटी हातात पकडून बिबट्याशी झुंज दिली आहे. सुमारे एक तास बिबट्या आणि या महिलेत रणकंदन सुरू होतं. पतीला बिबट्याच्या तावडीतून सोडवण्याची घटना संगमनेर तालुक्यातील चन्नापुरी येथील कारमाळा परिसरात महिला दिनाच्या पूर्वसंध्येला घडली आहे. या महिलेच्या धाडसाचं संपूर्ण तालुक्यातून आता कौतुक होत आहे. संगमनेर तालुक्यातील चन्नापुरी येथील चंदू पुंजा दुधवडे व त्यांची पत्नी नंदा हे दोघेजण कारवस्ती परिसरात मेंढ्या चारत होते. बुधवारी सायंकाळी त्यांनी आपल्या सर्व मेंढ्या वाघुरीत बंद केल्या होत्या. रात्री जेवण करून हे दाम्पत्य झोपी गेलं होतं. गुरुवारी मध्यरात्रीनंतर एक ते दोन वाजेच्या सुमारास बिबट्यानं थेट झेप घेत वाघुरीमध्ये प्रवेश केला आणि एका मेंढीवर हल्ला यामुळे केल्यामुळे मेंढ्याच्या जोराने ओरडण्याचा आवाज आला. मंदा या झोपेतून जाग्या झाल्या आणि पती चंदू यांनाही झोपेतून उठवलं. मात्र यावेळी बिबट्याला मेंढ्यांमधून बाहेर पडणं अवघड झालं होतं. त्यामुळं बिबट्यानं थेट चंदू यांच्यावर झेप घेत त्यांना खाली पाडलं. चंदू यांच्या डाव्या हाताला कडाडून चावा घेतल्यानं त्यांनी मोठ्याने आरडाओरड केली. त्यामुळं पत्नी नंदा हिनं आवाजाच्या दिशेने धाव घेतली तर समोरच्या बिबट्या पतीच्या अंगावर बसला होता. यावेळी नंदा यांनी जीवाची पर्वा न करता थेट बिबट्यावर झेप घेतली आणि त्याची शेपटी जोराने ओढू लागल्या. मात्र तरीही बिबट्या चावा घेतच होता. यावेळी नंदा यांनी थेट बिबट्याचं मुंडकं धरलं. यानंतर काठीनं मारहाण केली. जवळपास एक तास नंदा यांनी बिबट्याशी झुंज देत पतीला मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढलंय.
नंदा चंदू दुधवडे, राहणार चन्नापुरी आणि वस्ती वर्षाळी. आणि मग तिथं तळ घेताना रातची तळात उडला, मेंढीवर हल्ला केला. पण हल्ला केल्यावर मग मला काय, मी उठले, उठल्यावर मग ती मी वाघ हुसकावलं. मग ते काय माझ्याच्याना हुसकाना. मग मी त्यांना उठवाय गेले, उठावलं, उभे राहिले, उभे राहिले तर परत मेंढीवर येऊन बसलं. बसल्यानंतर मी काय म्हणलं, आता आपल्या माणसा उडण्यापेक्षा उडलंच आलं म्हणलं उडलंच. मग त्यांना खाली पाडलं, मी पळत गेले परत, त्याचं शेपूट धरलं, शेपूट ओढलं, ओढताना नाही ओढलं, पण मी काय केलं, जाऊन त्याचं उलट शेपूट धरलं. मग त्याचं तोंड बुक्कीने ठेचलं हाताने. मग हाताने ठेचल्यामुळं पुन्हा त्यांना काय म्हणलं मी, माझ्याच्यानं तो काय वाढाना. मग शेपूट काय तरी सोडला नाही, दांडकं घेतलं. दांडकं मी काय म्हणलं, म्या दांडकं मारल्यावर तुम्ही पुन्हा पटक्यात उठा. पटक्यात उठल्यावर परत आपल्या दोघांना हल्ला करीन, नाही तर मला मारीन, नाही तर तुम्हाला मारीन. मग त्यांना म्हणलं टपक्यात उठा. उठले, म्या त्या वाघाला दांडा त्याच्या पायावर मारलं. पायावर मारल्यावर मग त्यांचा हात निघाला. मग हात निघाला, मग त्यांना म्हणलं उठा, मी दांडा मारीन, तुम्ही लगेच उभे राहा.
मृत्यूच्या दाढेतून आपल्या पतीला वाचवणारी ही रणरागिणी. दरम्यान आजूबाजूला असलेले गावकरी यावेळी मदतीला आले. मधुकर रहाणे, बाबासाहेब रहाणे, शंकर रहाणे, बबन रहाणे यांनी यावेळी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेची माहिती समजताच गावचे सरपंच भाऊराव रहाणे यांनी देखील घटनास्थळी धाव घेत जखमी अवस्थेत असलेल्या चंदू यांना तातडीनं गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केलं. या ठिकाणी प्राथमिक औषध औषधोपचार झाल्यानंतर त्यांनी पुढील उपचारासाठी संगमनेर येथील कुटे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आला आहे. दरम्यान चंदू यांच्या दोन्ही हातांवर मोठ्या प्रमाणात जखमा झाल्या आहेत. मृत्यूच्या दाढेतून आपल्या पतीची सुटका करणाऱ्या या महिलेचं मात्र सर्वत्र कौतुक होत आहे. Rajsatta news bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.